महिला सरपंचाला जीवे मारण्याची धमकी, एकाच्या विरोधात गुन्हा दाखल. पळसखेड येथील घटना. कागदपत्राची पूर्तता न करताच घरकुल मंजूर का करत नाही असं म्हणत दारू पिऊन शिवीगाळ करत करंट लावून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एकाच्या विरोधात रिसोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर घटना रिसोड तालुक्यातील पळसखेडा इथं दिनांक 26 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता घडली असून सरपंच वर्षा सिद्धार्थ पावनमारे यांनी रिसोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की गावातीलच प्रदीप उर्फ पप्पू आत्माराम मोरे यांनी माझं घरकुल मंजूर करून का देत नाही म्हणून शिवीगाळ केली. यावर सरपंचानं त्यास तुझे कागदपत्र पूर्ण नाही असं सांगून सुद्धा प्रदीप उर्फ पप्पू यानं दारू पिऊन घरी येऊन त्यावेळी घरी कोणीही नसताना शिवीगाळ केली व घरी असलेल्या कपडे वाळवण्याच्या तारांमध्ये करंट सोडून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये महिला सरपंच वर्षा सिद्धार्थ पावनमारे यांच्या तक्रारीवरून आरोपी प्रदीप उर्फ पप्पू आत्माराम मोरे यांच्या विरोधात कलम 296, 351(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करत आहेत. प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.